नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी गोळ्याची आमटी करणार आहे. तर त्यासाठी बेसन एक वाटी चाळून घेतलेलं आहे आणि त्यासाठी खोबरं, लसूण, थोडंसं अद्रक आणि कोथिंबीर घेतली. तर हे आपल्याला सगळं बारीक करून घ्यायचं आहे अगोदर, नंतर मग आपण बेसन तिंबून घेऊया आमटीसाठी. आता मी हे सगळं बारीक करून घेणार आहे. तर मी सगळं मिश्रण काढलेलं आहे. तर ह्यात मी ही ओतलं नाही, पाणी ओतलेलं नाही. ह्याला कांदा टमाटा अजिबात वापरायचा नाही गोळ्याच्या आमटीला. अशीच भाजी करून बघा तुम्ही, छान होते. तर आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आपल्याला तेल ओतून घ्यायचं अगोदर. तेल आपलं चांगलं तापलंय. तर फोडणीसाठी जिरे टाकले एक चमचा, मोहरी एक चमचा, कढीपाल्याची पानं आणि जी मिश्रण काढलेलं आहे ते आपण तेलात वापरायचं आहे. त्याला चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर ही छान आता तळून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चटणी मीठ टाकून घ्यायचं आहे. तर एक चमचा ही लाल चटणी घेतली, एक चमचा काळं तिखट आहे, छोटा एक चमचा धने पावडर आहे. तर हे सगळं आता हलवून घ्यायचं. मिश्रण आता चांगलं तळून झालेलं आहे. तर आपल्याला ह्यात पाणी ओतून घ्यायचं आहे.
आपल्याला आमटी किती करायची आहे त्याच्या अंदाजानं पाणी ओतून घ्यायचं आहे. तर मी थोडीशी हळद ह्या ह्या पाण्यामध्ये टाकणार आहे, का तर काय होतंय चटणी काळं तिखट सगळं जे आपण तेलात टाकतो आणि तेलातच नंतर हळद पण टाकल्यानंतर आता बघा ही आमटी आहे, ही वरून काय होतंय छान अशी दिसते आणि खाली बघितलं तर पाणी दिसतंय. म्हणून काय करायचं, हळद अशी पाण्यात वापरली का खालच्या पाण्याला कलर येतो आणि वर पण भाजी छान दिसते. म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हळद टाकून पाणी ओतून घेतलेलं आहे. तर आता भाजीला कलर पण छान येतो. आमटीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे बेसन घेतलेलं आहे, आपल्याला आमटी उकळू द्यायची आहे आणि मग बेसन तिंबून टाकायचं. तर ही बेसनामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. नीट केलेला स्वच्छ ओवा एक चमचा आणि ह्यात थोडासा सोडा वापरणार, थोडा तर किती हो का नुसतं चिमूटभरच, जास्त वापरायचा नाही. आणि जर ह्यात कोणाला अद्रक लसूण चटणी काय टाकायची असेल तर टाकू शकता. आमटीमध्ये मी सगळं टाकल्यामुळे मी ह्यात काहीच वापरत नाही, फक्त ओवा आणि मीठ टाकून तिंबून घेते बेसन. बेसन जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. आणखी थोडं बेसन लागणार आहे, पाणी लागणार आहे. एखाद्याला जास्त तिखट खायची सवय असती त्याच्यामुळे बेसनमध्ये पण चटणी वापरते ती, तर मी बेसनमध्ये वापरलेली नाही. हाताने काय होतंय बेसन तिंबायलाही छान येतं आणि गोळ्या सोडायलाही छान येते, म्हणून मी हातानंच तिंबून घेतलंय. असं बेसन मी तिंबलेलं आहे. थोडंसं पाणी ओतून आता मी गोळ्या सोडून घेणार आहे. पाणी असं वरून ओतणार आहे म्हणजे गोळ्या सोडायला हाताला चिटकणार नाही. तर बघा आता आपली आमटी पण उकळलेली आहे. तर आता उकळलेल्या आमटीमध्ये आपल्या गोळ्या सोडून घ्यायच्या त्या. तर गोळ्या अशा मी ह्याच्याच बेसनमध्ये हो अशा थोड्या थोड्या तोडून सोडणार आहे.
माझ्या हातची गोळ्याची आमटी भरपूर जणांना आवडते आणि तुम्ही कसं बनवता ही पण मला असं विचारले. गोळ्या अशा उकळत्या ह्याच्या आमटीमध्ये सोडल्या ना, बरोबर गोळीवर येते. तर बघा, अशा पाच मिनिटं मी गोळ्या ह्या पाण्यामध्ये उकळू दिल्या आणि शिजू दिले. आणखी बी बारीक गॅस चालूच आहे. तर सगळ्या गोळ्या कशा वर आल्या त्या बघा. छान अशी बनवली मी गोळ्याची भाजी. आवडलं तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका.